Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
लोकसभेचा निकाल जसजसा जवळ येऊ लागला आहे तशी नेत्यांची धाकधूक वाढत चालली आहे. यातच पैजा व देवांना साकडे घालून आपला उमेदवार विजयी व्हावा यासाठी प्रयत्न सुरू आहे. यातच मिरज तालुक्यातील नरवाड गावच्या सरपंचांनी जे केले त्याची चर्चा जिल्ह्यात रंगली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार संजयकाका पाटील विजयी व्हावेत व ते खासदार व्हावे आणि पुन्हा एकदा देशात भाजप सरकार स्थापन व्हावे यासाठी नरवाडचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी माजी उपसरपंच सतीश कुमार माळी, रामकृष्ण आवटे, मारुती धोंडीबा जमादार, बाबासो जमादार, रमेश कौतिकर, नितीन गायकवाड, रोहन जमादार, श्रीप्रसाद जमादार, महादेव जमादार तसेच इतर सदस्यांना सोबत घेत एक वेगळा उपक्रम राबवत त्यांचे पाऊल दत्त दर्शनासाठी वळाले. आज सकाळी त्यांनी नरवाड ते नरसिंहवाडी पायी जाऊन श्री दत्तगुरूंच्या चरणी संजयकाका निवडून यावेत तसेच देशामध्ये भाजप सरकार स्थापन व्हावे यासाठी साकडे घातले आहे.
नुकत्याच पार पडलेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमच्या जिल्ह्याचे खासदार व भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार माननीय संजयकाका पाटील हे भरघोस मतांनी निवडून यावेत यासाठी आम्ही सर्व नरवाडकरवासीय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज नरवाड ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथेपर्यंत पायी पदयात्रा काढून श्री नरसोबाच्या चरणी अशी प्रार्थना करून, दत्तगुरूच्या चरणी अशी प्रार्थना करून देवाला असे साकडे घालणार आहे की आमचे नेते व भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार माननीय संजयकाका पाटील हे भरघोस मतांनी निवडून यावेत यासाठी आम्ही आज नरवाडमधून श्री नृसिंहवाडी येथेपर्यंत पदयात्रा काढत आहोत व
संजयकाका निवडून येण्यासाठी आम्ही नरवाड ते नरसोबाची वाडी प पायी चालत जात आहे.